Good morning. आज हे हेल्सिंकीमध्ये आमचा तिसरा दिवस आहे. आमची दोन रात्र झाली आहे इथे so far. Yesterday I uploaded my first Helsinki vlog video आणि खूप लोकांनी अ, बघितला आणि कमेंट केलं अ, आणि मला मेसेजेस पण आले खूप सारे. So thank you so much for watching and liking आणि अ, खूप प्रोत्साहन मिळतो. अ, खूप मेहनतीचं काम आहे व्हिडिओ एडिटिंग, वाटलं नव्हतं. आणि thank you, बघत राहा. अम, आजचा दिवस आम्ही अम, आणखी एक मॉन्युमेंट करून आहे, सिबेलियस मोन्युमेंट, ते बघणार आहोत.
पप्पा, तुम्हाला काय काय हवं? Avocado, tomato, lettuce, टर्की आणि सामन.
आणि अ, एक रशियन ऑर्थोडॉक्स चर्च आहे, तो बघणार आहोत. तो काल आपण फेरीमधून असताना मी पॉईंट केलेला तो तो वाला बघणार आहोत.
टर्की म्हणजे चिकन टर्की.
आणि जर वेळ मिळाला तर एक पार्क पण बघू.
चिकन म्हणजे पक्षी असतो.
Let's see. जरा काल हेक्टिक झालं सोमेनलिना फोर्ट्रेसचं.
ते फॅन्सी असतात ना स्टेडियममध्ये.
My parents are very tired. पप्पा मस्त झोपले. पप्पा इंडिया टाईम पण झोपले, हेलसिंकी टाईम पण झोपले. खूप झोप काढली त्यांनी. So today we are going to take it very light आणि आता ब्रेकफास्ट करणार आहोत. So let's see what I am having for breakfast.
Good morning.
आपल्या ब्रेकफास्टसाठी आज आम्ही एक्स्ट्रा काल टोमॅटो आणले, आवोकाडो आणले. आवोकाडो इंडियन प्राइसेस म्हणजे इंडियामध्ये मिळतो त्यापेक्षा स्वस्त मिळाला आवोकाडो, म्हणून आम्ही उचलला. टर्की सलामी आहे, टर्की पहिल्यांदा खाणार आहे मी. आणि स्मोक सामन आहे आणि अगेन फिलाडेल्फिया क्रीम चीज, जे आम्हाला खूप आवडलं, so we brought this again. आणि हा आहे, कसला ब्रेड आहे हा?
Rye bread, traditional Finnish rye bread.
अच्छा, पण हा राय म्हणजे रागी का?
I don't think.
We don't know.
I E.
R Y E, राय. पण रागीसारखा वास येतोय, but let's see.
It's a little chewy.
We will we will do Google Translate and see if it is ragi. Smoked salmon try करते मी. So nice, so nice.
दिस ते दिसतं कच्चं, पण ते कच्चं नाही आहे, ते स्मोक केलेलं आहे.
हां, स्मोक केलेला आहे, so it is a bit cooked,
Barely cooked.
barely cooked, but I have had salmon on sushi before, so it's okay. Sa- हां, raw salmon, I think raw is
Raw salmon.
Avocado पाहिजे मला.
only better.
मस्त त्याला अरेंज कर. ओके, तुम्ही काय काय घेतलं बाप्पा ह्याच्यात?
छान लागतंय.
आणि
पप्पांना मी सगळं टाकलं एक्सेप्ट सामन.
मला पण तसंच पाहिजे.
सामनचं texture is like very meaty आणि असं स्मोकी स्मेल आहे.
I need tomatoes also.
Very nice. असंच खाऊया. पप्पा, झालं खाऊन तुमचं?
हम्म.
This is my sandwich.
Okay.
I am trying it.
खायच्या अगोदरच हा, खायच्या अगोदरच.
आप्पा, कसा होता सँडविच?
छान होता.
टर्की आवडली?
हम्म.
चिकन सारखीच लागते.
हां.
आणि पप्पा, मामांना सांगा की आम्हाला पण खायला मिळतंय.
हो, तर मामाला वाटतंय की तुला खायला तुम्हाला खायला नाही मिळत आहे. त्याला सांगा.
छान आहे, मस्त.
व्हिडिओ पाठवतोय तो रिॲक्शनचे की अरे यांना खायला देत नाही, तुम्हीच खातायत.
आहे माझं सँडविच.
ऐ, माझा ब्रेडच नाही
त्याच्यात आहे टर्की, सलामी, लेटूस, टोमॅटो कुठे गेला माझा?
असं कसं नाही?
टोमॅटो आहे आणि खाली आवोकाडो आणि क्रीम चीज. ब्रेड ह्याच्यासारखाच वाटतो, रागीसारखा.
रागीतच असेल.
It's very healthy tasting. म्हणजे जर चव कमी आहे ब्रेडला, but the turkey taste nice. काय असं वेगळं वाटत नाही आहे की मी तर चिकन नाही खात आहे. Let's see again.
हम्म.
Very nice. चांगला हेल्दी सँडविच आहे. कॉफी पिणार आहोत. खूप दिवस झाले कॉफी पिऊन.
आज का खोकतोय सोडा?
कॉफी नाही ना प्यायलो म्हणून.
So good.
कॉफीमध्ये टाकते तुझ्या.
कॉफी पिऊन चांगलं वाटतं. सो आजचा breakfast is coming to two hundred and seventeen rupees per person.
पर पर्सन cost.
मग it's not per sandwich because some of us had two sandwiches also. Good compare in this country, it's a good deal. आणि आम्ही चांगलं सामन खाल्लं, टर्की खाल्ली, which I don't think you get quite easily, so we tried something new. खूप मस्त उजेड झाला आहे.
त्याला बघ किती हे केलं बघ. ती खिडकीला बघ किती लेअर बघ किती आहे. पुस्तक.
हॅलो अगेन. आता अकरा वाजत आले आणि we are heading out now. आम्ही फर्स्ट जागी जाणार आहोत, त्याचं नाव आहे सिबेलियस मॉन्युमेंट. मग I think we have to take a tram and then walk.
इकडनं आपण आलो ना, उतरलेलो ते असं झालेलो ना. हा, ओके. तर ते आपण इथे नाही, हे जायचं स्टॉप आणि यायचा स्टॉप वेगळा आहे.
हेलसिंकीच्या रेसिडेंटल एरियामध्ये आलो आहोत. बिल्डिंग किती छान दिसत आहेत.
रस्ते स्वच्छ आहेत.
रस्ते स्वच्छ आहेत, कलर गेलेला नाही आहे.
रस्त्यांवर असं ग्रॅव्हल टाकलं आहे so that you don't slip. आणि गौरव आम्हाला रस्ता दाखवतोय. बघ किती सुंदर बिल्डिंग. आज पण रेनी आहे वेदर, पाऊस पडून गेलाय, बट it's very cloudy. इथे पार्क आहे आणि पोरांची खेळण्याची पण जागा आहे इथे. जरा डिप्रेसिंग आहे वेदर, म्हणजे it's not green because it's winter, no. सगळी झाडांची पानं गेली आहेत. It's quite clean and the air is quite nice.
इथे ना असं एक किलोमीटर दीड किलोमीटर चालायला काही वाटत नाही जास्त, कारण का थंड आहे, फुटपाथ छान आहे. It's very pretty around here.
Yeah, the views are nice.
Yeah.
That's why we can walk. But if it's like raining, then it would have been a bit drab.
Raining.
पुन्हा रेड बेरीज वालं झाड आहे सुंदर.
Wanted to see the tree.
हे किती क्यूट आहे. आहे सिबेलियस मॉन्युमेंट. सिबेलियस नावाची एक व्यक्ती होती. I think this is it. तो एक कंपोजर होता, music composer. Wait, let's see what Wikipedia says. So the monument was, so this park is also called Sibelius Park. आणि जॉन सिबेलियस नावाचा म्युझिक कंपोजर होता, त्यांची त्यांच्यासाठी हा मॉन्युमेंट बनवला आहे आणि फिनिश आर्टिस्टनी बनवला आहे. इंटरेस्टिंग. मॉन्युमेंट एका ऑर्गन पाईपच्या शेपमध्ये आहे, म्हणजे ते फ्लूट्स दिसत आहेत सगळे. हे बघ, सगळे कसे ओपन आहेत. I don't know if it does sound make any music. ते बिल्डिंगवर कसं ते झाड दिसतंय.
हा बस स्टॉप आहे रस्त्यावर.
वाव. आहे कोणती बस किती मिनिटात येणार आहे.
दोन मिनिटात, थर्टी पाच मिनिटात,
Very nice. आपल्याला कोणती घ्यायची आहे?
ट्वेंटी, थर्टी किंवा four hundred.
Eleven fifty six वाजलेत. ट्वेंटी येते एक मिनिटात. आमची बस आली.
आपली आहे. आपण बस.
हाय हाय.
ए म्हणजे काय? हाय, आम्ही बस राईड करतोय.
काय बोलली?
आम्ही बस राईड करतोय आणि हँकिनला उतरणार आहोत आम्ही आता.
हे का इथले कावळे जाडजूड आहे, फेदर्स आहे, हा गुबगुब आहे एकदम. <laughs>
अय्या, तो बघ किती केवढा आहे. हे कौवा ए मारतील.
काऊ येतो. हा आहे Temppeliaukio Church. खूप मुश्किल आहे म्हणायला ह्याचं नाव टेम्पेलिआउकियो. दगडाच्या आत आहे हे चर्च.
विचारून येते का?
ऑर्गन आहे सुंदरसा, चांगलं आहे, दिसायला चांगलं आहे, पण आठ ऑयरो वर्थ it नाही आहे बिलकुल. आम्ही आता आठ ऑयरो वसूल करायला थोड्या वेळ बसून राहणार आहोत. बट ॲज दीदी सेड, ते वसूल तर होणार नाही आहे unless they put on some choir music or something. Eight euro is a lot for this thing. हा या चर्चचा ऑर्गन आहे. Nice and shiny. आपलं तोंड पण दिसेल, नाही दिसत आहे, बट शायनी आहे. ब रिफ्लेक्शन किती चांगलं आहे. सीलिंग चमकते. आम्ही वर आलोय आता. ते बघ, पप्पा आणि दीदी बसलेत. बडबड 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 बडबड. चर्च असं बाहेरून असं दिसतं, दगडात बनवलंय. आम्ही हेसबर्गर नावाची एक बर्गर चेन आहे, तिथे आज लंच खातोय. वेल, आम्ही खूप लंचसाठी फिनिश फूड बघायचा प्रयत्न केला, but everywhere is very expensive, so like
At least like thirty to forty euros a dish.
thirty to forty euros a dish, which is way too much, and I am not sure if that will even fill one person. So we decided to try the Finnish chain of burgers. आणि त्यांचे फ्राईज खूप छान होते. बाय the way, इथले बटाटे यांचे एवढे एवढे मोठे असतात. कालच्या त्या मार्केटमध्ये चिप्सचा स्टॉल होता, सो I saw, म्हणजे हॉट चिप्स असतात ना, तसलं दुकान, आणि they were like making like potatoes like this size, त्याचे chips. So the fries that we ate खूप छान आहेत, चंकी आहेत आणि like fries, but much better than McDonald's fries. गौरवला त्याचा बर्गर आवडला. And this, look at the size of this. This is my chicken burger.
Oh my God, oh my God. हे काय? How is I supposed to eat this? Oh my God, I've made a mess. I have made a mess. Can you put my lettuce inside? Okay, let's let's eat properly. माझ्या हाता एवढा आहे. And it has a patty, slice of cheese आणि mayo. Oh my God, so good. भरपूर चीज आणि मेयो घातलं. Much better than McDonald's. Much, much better. Size comparison. हा आहे हेलसिंकी सेंट्रल स्टेशन. ते स्लीपर ट्रेन वाटतायत. हा आहे Helsinki Central Station, which is lit up for Christmas. आता काय झालं ते मम्मी सांगणार आहे.
आम्ही जाताना दोन मुली पाहिल्या होत्या. अं, कुठे चढलो ग ते आपण?
ते टेम्पेलिआकिओ नंतरचा चर्च बघितला, त्यानंतर ट्राम स्टेशनवर ती पोरगी दिसली.
हा, पण दिसली आणि नंतर मग आम्ही तिथून अ, खाल्लं आणि मग आता परत ट्राम, सेवन नंबर ट्राम घेऊन सेनेट स्क्वेअरला येत होतो, तर सेम मुलगी आम्हाला पुन्हा त्या ट्राममध्ये मिळाली.
आणि आम्ही कसं तिला ओळखलं? Because तिच्याकडे तिने एक छानसा व्हाईट फर कोट घातलेला, जो बघून आम्ही मम्मी आणि मी बोलत होतो की मनी सारखाच आहे एकदम. नॉय हाऊसचं हॉट चॉकलेट आम्ही घेतलंय. हे आता उस्पेन्स्की कथीड्रल दिसतंय समोर. आम्ही आता तिथे चाललोय. हातात वेदर मस्त थंड थंड आहे, पाऊस पडतोय थोडा थोडा आणि हातात हॉट चॉकलेट आहे जे खूपच खूपच यमी आहे. Thanks to Gaurav for buying this. हे आम्हाला फुकटात वॉशरूम मिळालं, ते मोठं आहे, कारण की हेलसिंकी सेंट्रल स्टेशनमध्ये they were charging one euro to go to the washroom. सौ रुपया कौन देगा? नव्वद रुपये. अँड डॉग्स. आणि इथे पण एक डॉगी आहे छोटूसा. ते पण डॉग पार्क आहे वाटतं तो. हो, तिथे आता सोडणार आहे त्याला. Oh, it is a pooping place. ते शॉवेल पण ठेवली आहे.
साठी खेळायची जागा आहे. ते बघ कसे खेळतायत. हे आहे उस्पेन्स्की कथीड्रल. रशियन आहे आर्किटेक्चर आणि रशियन I think चर्चचं पण असेल. ही चर्च खूप सुंदर आहे. Much much better than Temppeliaukio. जाम ग्रँड आहे हे बघ. सो हा कथीड्रल आहे आणि according to Google, the difference between cathedral and a church is that a cathedral is run by a bishop, a church is not. दुपारचे साडेतीन वाजले and we are done with our sightseeing for the day. आम्ही पहिलं गेलेलो, कुठे गेलेलो आपण पहिले? सिबेलियस मॉन्युमेंट, मग टेम्पेलिआउकियो चर्च, मग हेलसिंकी सेंट्रल स्टेशन पाहिलं आणि शेवटी उस्पेन्स्की कथीड्रल. मग चार गोष्टी केली आणि आता सनसेट व्हायला आला आहे and we are sitting in a tram going home. आम्ही खूप थकलो आहोत, so we decided to take the tram which takes us right at the doorstep. आणि मी पुन्हा इव्हनिंगला बाहेर पडलो आणि आम्ही हेलसिंकी सेंट्रल स्टेशनला पुन्हा आलो आहोत to see the Christmas lights. हे हेलसिंकी सेंट्रल स्टेशन आहे आणि असे पूर्ण या रस्त्यावर असे लाईट्स लावलेत. Beautiful. Look at this light. Stars on the footpath. Pretty. इथे एक छोटा रेनडियर आहे आणि मोठे शिंगवाला रेनडियर हा आहे. किती सुंदर बनवलंय. डॉगीज.
Super
इकडे दुकानांचे साईन जास्त ब्राईट नसतात, म्हणजे असं वाटत नाही की दुकान ओपन आहे की नाही, but they try to not have like bright glaring signs. We are not used to that ना. मध्ये आम्ही आज पास्ता खातोय पुन्हा because we had to finish all the groceries before we leave tomorrow.
Pasta.
So broccoli, chicken sausages and spaghetti, आणि we got another bottle of pasta sauce sauce.
तुम्हाला पण नको.
बंद करू.
Helsinki apartment tour. हा इथे मेन डोअर आहे. शूज ठेवायला जागा दिली आहे. हे आमचे डिकॅथलॉनचे शूज आहेत. अम, जागा कमी आहे for five people, that's why the bags are all around. Enter केल्यावर इथे कोट हँगर आहे, थोड छोटा कपाट आहे. And this is our tiny washroom and bath area. आणि त्यांनी वॉशर ड्रायर दिला आहे, but most importantly hand spray आहे, which is very important, very very important. Then this is bedroom one. इकडे दोन लोक झोपतोय. This is a heater, by the way. हे गरम असतं. अम, अशी विंडो आहे जे आम्ही ब्लाइंड्सने कवर केली आहे. एक टी व्ही दिला आहे जो आम्ही नाही बघितला. Two people can sleep here technically, but one person sleeping is better because इथून बेड जरा स्लांट आहे. सो इथे एक व्यक्ती झोपते, इकडे एक व्यक्ती आणि that is the एक व्यक्ती. फिफ्थ बेड आहे आणि टर्न मारल्यावर इकडे येतो आमचा डायनिंग टेबल आणि हा आमचा किचन. किचन मी त्या दिवशी व्हिडिओमध्ये दाखवलेला, I think second व्लॉगमध्ये. आणि डिशवॉशर चालू आहे इथे because आजची भांडी घातली आम्ही. And that's it, room over. <laughs> लहानशी कंजेस्टेडशी ही अपार्टमेंट आहे, but it was it's good for the price that we paid, Helsinki wise or Finland prices or Euro prices. It's quite comfy. चांगलं वॉर्म आहे. ते हीटर एवढे छान आहेत आणि गरम पाणी पण आंघोळीसाठी चांगलं येतं आहे. या, मला एक क्युरिओसिटी होती दॅट इथे आल्यावर मी आंघोळ कशी करणार, एवढं थंड असणार. But the houses are very warm. म्हणजे बाहेर एवढं थंड असतं, but the houses, the apartment is heated quite well. So आम्ही निघताना जेव्हा आम्ही कोट वगैरे घालतो, if we don't get out immediately, घाम यायला लागतो, एवढं गरम होतं त्या कोटमध्ये. So that's why we leave immediately after we have put on the outside coat. So it's it's good to the water is nice for bath. The room is very well heated up. आणि म्हणजे मी असं टी शर्टमध्येच आहे रूममध्ये, so it's not at all cold in the house. And this was the room tour. Bye.
This was day three in Helsinki. आम्ही एक, दोन, तीन, चार चार गोष्टी बघितली and then in the evening गौरव आणि मी आणखी एक पार्क बघितला. It was a really nice day. जास्त हेक्टिक नव्हता. I think within four five four hours सगळं होऊन गेलं. And today we are going to now pack up and sleep. आणि उद्या सकाळी पहाटे we have to leave the house at three thirty A M to catch a flight from Helsinki to this place called Ivalo. So bye bye for now.